नमस्कार, माझं नाव जयराम शिवाजी नेरकर, मुक्काम पोस्ट येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी स्वतः एक नर्सरीधारक आहे. एक आठ दहा महिन्यापासून येडगावमध्ये नर्सरीचं काम करतो आहे आणि नर्सरीचं व्यवसाय टाकायच्या आधी मी पूर्ण शेतीमध्ये, माझी स्वतःची दहा बारा एकर शेती आहे आणि शेतीमध्ये वीस वर्षापासून बा शेती करतो आहे म्हणजे. आणि शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं मी घेतलेली आहे आत्तापर्यंत. माझं शिक्षण दहावी झालेली आहे. दहावी झाल्यानंतर I T I केला मी आणि I T I केल्यानंतर कॅम्पसमध्ये जॉन डिअर ट्रॅक्टरच्या याच्यामध्ये माझं इंट इंटरव्ह्यू झाला आणि तिथं सिलेक्शन झालं होतं. दोन वर्ष तिथं मी काम केलं. दोन वर्ष काम केल्यानंतर तिथं पगाराची स्थिती दोन हजार एक दोनच्या दरम्यान कमी होते पगार आणि पहिल्यापासून घरी द्राक्ष शेती वडील करीत होते आणि त्याच्यामुळं तिथं तिथल्या पगाराच्या कमी असल्यामुळं मी तो जॉब स दोन वर्ष केल्यानंतर तिथं रिझाईन करून शेतीकडे वळालो आणि तेव्हापासून सुरुवातीला द्राक्ष शेती केली. द्राक्ष शेतीमध्ये चार पाच वर्ष चांगला अनुभव राहिला. चार पाच वर्षानंतर वातावरण थोडंसं बिघडलं आणि वातावरण बिघडल्यामुळं मग द्राक्ष शेतीकडे थोडंसं कमी करून माझ्यामध्ये थोडासा बदल घालवला. आपण तेच तेच करण्यापेक्षा इतर मालांकडं वळायला पाहिजे. मग सुरुवातीला <clears throat> मिरचीची शेती काही दिव केली दोन तीन वर्ष. मिरचीमध्ये पण चांगला फायदा मिळाला. त्याच्यानंतर टॉमॅटो पण दरवर्षी करत राहिलो. दरवर्षी तीन चार एकर तीन चार एकर टॉमॅटो करायचे. टॉमॅटोमधले पण चांगले पैसे मिळायचे. हळूहळू म्हणजे सगळं म्हणजे चांगले पैसे मिळायला लागले शेतीमध्ये. आणि नंतर टॉमॅटोच्या आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम असे तयार झाले का सारखे त्याच त्या क्षेत्रामध्ये टॉमॅटो पिकल्या पिकत असल्यामुळं आमच्या इकडे येडगावमध्ये तर टॉमॅटो पिकावरती वेगवेगळ्या प्रकारचे विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला आणि मागच्या दोन तीन वर्षापासून तर आमच्या गावातलं बाबा पीक जवळपास टोमॅटो पीक हे नामशेष झाल्यासारखं अनुभव आला. मग आता शेती तर काही थांबून जमत नाही, मग काहीतरी वेगळ्या दिशेने करायचं म्हणून मी मागच्या तीन चार वर्षापासून फुलशेतीकडे वळालो. फुलशेतीमध्ये शेवंतीची लागवड असेल, तुमचे झेंडू असेल, वेगवेगळ्या प्रकारचे हायब्रिड झेंडू, कलकत्ता आणि कलरमध्ये शेवंतीच्या बऱ्याचशा व्हरायट्या असे याच्यामध्ये फुलशेती कमी वळालो. आता ह्या प्लॉटमध्ये उभा आहे, हा आपला घरचाच प्लॉट आहे. आपल्या नर्सरीमधूनच, घरच्याच नर्सरीमधून रोपं तयार केलेला हा सेंट व्हाईटचा प्लॉट आहे. हा आत्ता चालू झालेला आहे. अशा पद्धतीने दरवर्षी माझे आता उन्हाळी पण प्लॉट होता एक दुसऱ्या जागेवरती, तो पण चालू आहे. भाग्यश्री व्हाईटचा प्लॉट एक होता आणि कलर व्हरायटी पण मी लावल्या होत्या. आपलं पर्पल व्हरायटी एक लावलेली होती, दुसरं पिवळ्या कलरच्या पण याच्यामध्ये व्हरायटी लावून लावलेल्या होत्या आणि पर्पल कलरमध्ये पण लावली. तीन चार जातीच्या व्हरायटी अशा मी सगळं लाव लावलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये उत्पन्न चांगले मिळतं आहे शेवंतीमध्ये. आणि आजही हा प्लॉटचे माल नव्वद रुपये के जी पर के जीने जागेवरती थोडा आज दिलेला आहे. कालचे बाजारभाव थोडेसे जास्त होते, काल एकशे पंचवीस रुपये किलोनी जागेवरती हा माल दिलेला आहे. आणि शेती करता करता माझी मी घरची रोपं माझी मी घरीच बनवायचं. तर म्हणजे नर्सरीचा मला असा एक दोन वेळा अनुभव आला का रोपांची बुकिंग दिली आणि नर्सरीवाल्यांनी मला काय केलं का दोन तीन जणांनी मला म्हणजे बुकिंग दिली, देऊनसुद्धा मला वेळेवर रोपं नाही भेटली. आणि वेळेवर रोपं नाही मिळाल्यामुळं माझी एक पंधरा दिवस लागवड लेट झाली. लेट लागवड झाल्यामुळं माझं म्हणजे जे उत्पन्न मला मिळायचं साध्य होतं, माझी लागवड पंधरा दिवस लेट असल्यामुळं माझं तिथं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर मग त्या अनुभवातून मी असं क ठरवलं की आपण घरची आपण स्वतःची रोपं स्वतःच बनवायची. तर मग स्वतःच रोपं बनवायची म्हटल्यानंतर मी सुरुवातीला <clears throat> घरची नर्सरी तयार करायसाठी व नर्सरीसाठी तुम्हाला शेड नेट अवेलेबल असतं. तर मग मी पन्नास टक्क्याचे नेटचं थोडंसं एक दोन तीन गुंठ्यामध्ये <clears throat> उभं करायचं, आपलं साधं मंडप उभं करायचं, त्याच्यामध्ये आपली घरची रोपं सगळी टोमॅटोचे असतील, मिरचीचे असतील, मी स्वतः तयार करायला लागलो. त्याच्यामध्ये पण सुरुवातीला मला काही अडचणी आल्या, पण नंतर आपल्या चुका कळल्यानंतर मग <clears throat> चांगली क्वालिटी तयार व्हायला लागली. आणि मी ज्या वेळेला माझे टोमॅटोची रोपं असतील, मिरचीची रोपं असतील, घरीच बनवलेली शेतात राहायला लागलो, तर त्याच्यापासून मला उत्पन्न पण चांगलं मिळायला लागलं नर्सरीपेक्षा. कारण त्याच्यावरती ट्रीटमेंट मी स्वतः करायचो रोपावरती, का त्याला औषधं असतील, खतं असतील वेळेवर दिल्यामुळं ती रोपं पहिल्यापासून जमदून चरायची, मरीचा वगैरे प्रादुर्भाव कमी राहायचा. मग मी काय केलं का म्हटलं आता आपण थोडंसं शेती करून थोडासा व्यवसाय पण मला अपेक्षित होता का आपण काहीतरी करायला पाहिजे वेगळं.
म्हणून अ, येडगावमध्ये अ, मी नर्सरीचा व्यवसाय चालू केला आणि आपण जी घरी क्वालिटी बनवतो त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना पण मिळा जाईल, त्यांचा पण थोडासा आपल्यामुळं फायदा व्हावा अशीच माझी अपेक्षा होती आणि अ, म्हणून मी हा नर्सरी व्यवसाय चालू केला. आत्ता म्हणजे सात सात आठ महिन्यांमध्ये कमीत कमी पंचवीस ते अठ्ठावीस लाख रुपये आतापर्यंत आपण अ, विकली म्हणजे शेतकऱ्यांना. पण कुणाचाही असा बुवा खराब अनुभव नाही, सगळ्यांचे अन अनुभव चांगले आलेले आहेत आणि रोपांना क्वालिटी असल्यामुळे लोक परत परत माझ्याकडे रोपं न्यायला येत आहेत. अशा पद्धतीने बुवा प्रवास चालू आहे आपला. हं. नमस्कार.